एकदा संतश्रेष्ठ तुकाराम महाराज एका शांत निर्जन ठिकाणी बसले होते. तेव्हा त्याचा एक स्वभावाने अत्यंत रागीट उद्धट शिष्य त्याच्या भेटीस आला आणि नम्रतेने विचारले, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढे गोड आणि प्रेमळपणे कसे वागता? तुमच्या मनात ना कुणाबद्दल चीट ना कुणाबद्दल वाईट विचार असतो. याचे गुपित रहस्य काय आहे? महाराजांनी हसतच त्याला उत्तर दिले, माझं गुपित रहस्य मला तर ठाऊकच नाही, पण तुझे एक गुपित मला निश्चितच माहीत आहे. शिष्याने आश्चर्यचकित होऊन विचारले, माझे गुपित ते काय आहे महाराज? तुकाराम महाराजांनी थोडेसे गंभीर होत उत्तर दिले, सात दिवसानंतर तुझा मृत्यू निश्चित आहे. गुरुच्या मुखातून हे क्रूर सत्य ऐकताच शिष्य खिन्न झाला. तो उदास झाला. त्याचा चेहरा एकदम फिका पडला आणि तो उदास मनाने तिथून निघून गेला. यानंतर शिष्याच्या स्वभावात जणू काही चमत्कारिक बदलच झाला. तो सर्वांशी विनम्रतेने प्रेमाने वागू लागला. कुणावर रागवत नव्हता. अपशब्द तर दूरच राहिले. आपला उरलेला वेळ त्याने ध्यान, पूजा आणि साधनेत घालवू लागला. त्याने आतापर्यंत ज्यांच्याशी कटुतेने वागले होते त्या सर्वांकडे जाऊन त्याने माफी मागितली. सात दिवसानंतर जेव्हा तो शिष्य संत तुकारामाच्या दर्शनासाठी पुन्हा आला तेव्हा महाराजांनी त्याच्याकडे पाहून विचारले, गेल्या सात दिवसात तुझे आयुष्य कसे गेले? तू पुन्हा कोणावर रागावला का? कोणाला अपशब्द बोललास का? शिष्याने डोकं झुकवून उत्तर दिले, नाही महाराज, माझ्याजवळ आयुष्यातील केवळ सात दिवस उरले होते, तेव्हा ते व्यर्थ गोष्टीमध्ये कसे घालू शकलो असतो मी? मी सर्वांशी प्रेमाने वागलो आणि ज्यांना दुःख दिले होते मी त्यांची मी मनापासून माफी मागितली. संत तुकाराम महाराजांनी हसून उत्तर दिले, बस, हेच माझ्या चांगल्या वर्तणुकीचे रहस्य आहे. मला माहीतच आहे की मी कोणत्याही क्षणी कधीही मरू शकतो, त्यामुळेच मी प्रत्येकाशी प्रेमाने नम्रतेने वागत असतो. हेच माझ्या जीवनाचे गुपित आहे. शिष्याला त्या क्षणी कळून चुकले की महाराजांनी त्याच्या आयुष्याचा पाठ शिकवण्यासाठी त्याला मृत्यूचे हे सत्य सांगितले होते. धन्यवाद.